मंडळी, विनोदाचा भाग सोडा. ही जी मंडळी बसली आहे, ही आम्ही उड्या मारतोय ना, ही आमच्या बापांच्या जीवावर आहे. कलावंत हा लोक आश्रयावर जगत असतो. लोकांनी त्याला जवळ जर नाही केला ना, तर कलावंत संपला. काय किस्से तुम्हाला माहिती आहे. पद्मश्री पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार यांचे पुरस्कार घेऊन लोक कलावंत घरात आले. दगडू साळी घरात घेऊन आले, चुलीला भाजी तयार करून खायला लाकडं नव्हती घरात. बायकोनी ते तोडला पुरस्कार आणि चुलीत घातला. काय त्या कलावंताचं जीवन असं मंडळी फार अवघड आहे, पण हरकत नाही. तुमच्यासारखे मायबाप या ठिकाणी बसलेले असताना काय भ्यायचंय? काय अशा उड्या आम्ही आयुष्यभर पण मारू, पाय तुटले तरी मारू. <laughs> हरकत नाही. जोरदार एकदा टाळ्या. मुद्दाम हा किस्सा सांगितला. तर सर्व गुणीजन मंडळींचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो.